मी कृषी मित्र डाळिंब मार्गदर्शक Umesh Rankhambe आज आपल्यासोबत ओळख व रोग किडीचे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. आजचा आपला विषय आहे डाळिंबावरील तेल्या_रोग. तेल्या_रोग आपण तेल्या रोगाबद्दल सविस्तर माहिती आज आपण या आजच्या विषयामध्ये आपण पाहणार आहोत. तर आपण सर्वात पहिल्यांदा पाहूया की रोगाची सविस्तर ओळख. डाळिंबामध्ये तेल्या हा एक गंभीर जीवाणूजन्य रोग आहे, जो एक्झाथोमोनस एक्सोपोडिया पन्सिकी या जीवाणूमुळे होतो. या रोगामुळे डाळिंबाची पाने, कवळ्या फांद्या व फळावर तेलकट स्वरूपाचे डाग दिसू लागतात. सुरुवातीला हे डाग लहान पिवळसर हिरवे असतात, नंतर ते हळूहळू तपकिरी व शेवटी काळसर होत जातात. फळावरील डागामुळे त्याची गुणवत्ता कमी होते. फळे विक्रीसाठी कमी दरात जातात किंवा नाकारली जातात. रोगाचे उत्तम प्रसार कसा होतो हे आपण या ठिकाणी आज पाहूया. रोग जुन्या संक्रमित फांद्या, पानावरील जीवाणू संक्रमित रोपे व जास्त आर्द्रतेच्या वातावरणामुळे हा तेलकट रोग येतो. जास्त आर्द्रता म्हणजे 80% जास्त जर आपल्या वातावरणामध्ये आर्द्रता असेल, पावसाळी किंवा ढगाळ वातावरण असेल, जास्त पाणी असेल, दाट लागवड असेल, हे घटक या रोगास प्रादुर्भाव वाढण्यास कारणीभूत ठरतात. रोगाचा प्रसार पावसाचे उडणारे पाणी वाऱ्याद्वारे पानावर पाण्याचे थेंब राहिल्यामुळे, कीटकाच्या हालचालीमुळे व छाटणी दरम्यान वापरल्या जाणाऱ्या स्वच्छ कातर असतील साधनामुळे तेलकट वाढू शकतं. या तेलाची लक्षणे काय आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तेलाची लक्षणे पाहता पानावरती पिवळसर हिरवे तेलकट डाग दिसू लागतात, फळे तपकिरी व काळसर होतात, पानगळ वाढते, फांद्यावर कवळ्या फांद्यावर तेलकट डाग व नंतर क्रॅक्स निर्माण होतात. म्हणजे आपली फांदी पूर्ण अधूनमधून क्रॅक जाते, त्याच्यावरती काळे डाग दिसतात. काही काळ फळावरतीही आपल्याला तेलकट दिसतं. सुरुवाती लहान तेलकट सारखे डाग दिसू लागतात, हळूहळू ते वाढून फळाचे स्वरूप कुरूप बनते. गंभीर अवस्थेत फळे फुटूनही शकतात. नियोजन व प्रभावी उपाययोजना या तेलकट रोगासाठी आपण काय करायचे या ठिकाणी आपण पाहूया. पहिले आहे पारंपरिक उपाय. पारंपरिक उपायामध्ये आपण पिकाची छाटणी योग्य वेळी करा, फांद्यामध्ये हवेशीरपणा राहील असा आकार ठेवा, पाण्याचे नियोजन करा, उडणारे सिंचन टाळा, ठिबक पद्धतीने पाणी द्या, रोगग्रस्त पाने असतील फांद्या व फळे तात्काळ काढून नष्ट करा, शेताबाहेर टाकून त्याला जाळून टाका, लागवडी दरम्यान आरोग्यदायी व रोगमुक्त रोपे वापरा. यानंतर आपण पाहूया रासायनिक उपाय. याच्यासाठी आपण रासायनिक उपाय काय करू शकतो तर कॉपर ऑक्सिक्लोराईड 0.3% किंवा कॉपर हायड्रॉक्साईड 0.2% आपण फवारणी करू शकता. यानंतर गंभीर अवस्थेत स्ट्रेप्टोसायक्लिन 100 ppm plus copper oxychloride 0.3% एकत्रित करून आपण त्याच्या बागेवरती फवारणी करू शकता. 10 ते 15 दिवसाच्या अंतराने प्रिव्हेंटिव्ह फवारणी करणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर आपण जैविक उपाय म्हणून आपण काय करतो तर स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचं सुडोफोर्स व थितर याचं मातीवर फांद्यावर स्प्रे आपण घेऊ शकतो. त्यानंतर असेल जैविक मल्चिंग किंवा शेणखत, कंपोस्ट, सेंद्रिय खतादरम्यानचा वापर करून मातीतील सूक्ष्मद्रव्य संतुलन सुधारावे. त्यानंतर आपण जैविक उपायामध्येच आपण स्टेपगो ऑर्गॅनिक कंपनीचं रॅनकॉल 1 ग्रॅमने आणि सुडोफोर्स 1 ग्रॅमने प्रति लिटर पाण्यामध्ये आपण झाडावरती त्याची फवारणी करू शकतो. तर तेलकटसाठी आपण काय टाळावं की बाबा आपल्या चुका काय करू नये आपण, तर ते पहिली चूक आहे की आपली दाट लागवड किंवा अत्याधुनिक छत्रीदार फांद्या ठेवू नका.
त्यानंतर पिकात अधिक नत्रयुक्त खते जसं की युरिया, अमोनियम सल्फेट देऊ नका. रोगग्रस्त फळे किंवा फांद्या शेतातून सोडू नका, म्हणजे शेतात सोडू नका, त्या बाहेर काढून टाकाव्यात. फवारण्या व छाटणी करताना अस्वच्छ साधनांचा वापर करू नका. मित्रांनो, या आजची आहे तेलकटची आपली सविस्तर माहिती. तर.